नमस्कार, TV नेक्स्ट मराठीमध्ये मी ऐश्वर्या पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करते. श्रावण श्रावण म्हटलं की भक्ती आणि श्रद्धेचा संगम असलेला महिना. याच महिन्यामध्ये पर्यावरणाचीही सांगड घातली जाते. श्रावणातील पहिला सण हा नागपंचमीचा. या दिवशी श्रद्धेनं सर्प सर्पा सर्व सर्पांची पूजा केली जाते. या संपूर्ण सृष्टीमध्ये, सृष्टीच्या या जलचक्रामध्ये सर्पांचं अत्यंत महत्वाचं स्थान आहे आणि त्याची सांगड बांधण्यासाठी त्याला श्रद्धेचा जोड देऊन ही नागपंचमी सर्वत्र साजरी केली जाते. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अतिशय सुंदर अशी शेषनागाची एक मूर्ती आहे आणि त्या मंदिराचं जर वर्णन आणि स्ट्रक्चर बघायला गेलं तर अतिशय सुंदररित्या त्या मूर्तिकारांनी, त्याचबरोबर त्या मंदिराच्या कलाकारांनी अतिशय सुंदर असं त्या मंदिराचं स्ट्रक्चर हे बनवलेलं आहे. आणि त्याच मंदिराला आज नाग नागपंचमीच्या सणानिमित्त आपण आज भेट देणार आहोत आणि त्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. चला तर मग.
मंदिर स्थापत्यशास्त्र हा एक चांगला अभ्यासाचा विषय आहे. आपल्या भारतातील मंदिरं ही फक्त देवालय नसून ती सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय, वैद्यकीय अशा जवळपास सतरा प्रकारच्या गोष्टींचं सेंटर असतं. तर नागमंदिराच्या केसमध्ये हे एक छोटंसं जरी मंदिर असेल तरी ते चांगल्या प्रकारे सामाजिक, सांस्कृतिक कसं होईल याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. नाग मंदिर, तर नाग मंदिराची साधारणतः नागाचे नऊ कुळं असतात. तर ह्या नऊ कुळांचंही हे कसं मंदिर होईल याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी मंदिराचा प्लॅन हा अष्टकोनी स्वरूपातील आहे. साधारणतः अ, अ, अष्टकोन स्वरूपात करून नऊ आठ बाजूला आठ कुळांची प्रतिष्ठापना केलेली आहे आणि मेन नाग आहे शेषनाग, त्याची अ, सगळ्यात वरती प्रतिष्ठापना केलेली आहे. त्यामुळे साधारणतः नागाच्या नऊ कुळांचं मंदिर आहे. अ, साधारणतः नागाला दुय्यम स्थान असतं, अ, शंकराला किंवा महादेवाला प्रथम स्थान असतं. तर नागाचंच मंदिर प्रॉम्प्टली डॉमिनंटली हायलाइट व्हावं यासाठी आम्ही नागाला अ, शिखरस्थानी केलेलं आहे, जेणेकरून शि-, त्याचं शिखर दर्शन पण होईल. अ, याचं नागाचं नाग मंदिराचं डिझाईन करताना अ, आम्ही नागाच्या अ, नागाचंच कसं रूपांतर आपल्याला आर्किटेक्चरमध्ये करता येईल, नागाच्या शेपचं, नागाच्या स्किनचं, त्याचा प्रयत्न केलेला आहे. याला आमच्या भाषेत बायोमिमिक्री ऑफ नेचर असं म्हणतात. आता जसं की नागाला डायरेक्ट आम्ही ह्या नागाला शिखरावर बसवलेला आहे, पण त्याच्या आतमध्ये मात्र त्याच्या स्किनला परत डिझाईन करून त्याची बायोमिमिक्री करून आतमध्ये असा इफेक्ट आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. नागा मंदिराच्या सगळ्यात वरती इथं स्कायलाईट वापरलेलं आहे, जे नॅचरल लाईट आतमध्ये येतो आणि असा इफेक्ट येतो. दररोज दुपारी असा चांगला इफेक्ट आपल्याला आतमध्ये मिळू शकतो. जसं की ग्रीन हाऊसला फिल्टर असतं तसं लाईटला फिल्टर असल्यासारखा हा इफेक्ट येतो. आणि वर्षातून दोन वेळा जेव्हा झिरो शॅडो डे असतो त्यावेळी याचा सगळ्यात चांगला इफेक्ट आपल्याला बघायला मिळतो. याचं मटेरियल बद्दल जर बोलायचं असेल तर पूर्ण शंभर टक्के दगडामध्ये केलेलं आहे. ब्लॅक बसाल्ट स्टोन जो कोल्हापूरमध्ये अवेलेबल आहे, कोल्हापूर आणि परिसरातली सगळी दगड, सगळी मंदिरं ह्याच दगडामध्ये झालेली आहेत. तर पायापासून ते शिखरापर्यंत पूर्णपणे दगड वापरलेला आहे. याचा स्ट्रक्चर हे दगडामध्ये, फ्लोरिंग दगडामध्ये आहेत, भिंती दगडामध्ये आहेत, रूफ दगडामध्ये आहेत, इव्हन खिडक्या पण दगडामध्ये आहेत. तर हे दगडाशिवाय दुसरं कुठलंही मटेरियल वापरलेलं नाही. आणि हे हेमाडपंथी टेक्निक नेच बांधलेलं आहे. आरसीचा वापर अजिबात केलेला नाही. मंदिर स्थापत्यशास्त्रात प्रपोर्शन्सला फार महत्व आहे. साधारणतः प्लिंथ ज्या हाईटची असते त्याच्या दीड पटीनं वॉलची हाईट असते आणि त्याच्या दीड पटीनं पूर्ण शिखराची हाईट असते. याचे खूप डिटेलिंग आहेत, जसं की आतल्या चबुतऱ्याचं हाईट, त्यानंतर मूर्तीची हाईट, त्यानंतर त्याच्या चौकटीची हाईट, त्याच्या हिशोबाने बाकी सगळ्या प्रपोर्शन्सचे खूप सारे व्हेरिएशन्स याच्यामध्ये आहेत. तर हे मंदिर स्थापत्यशास्त्रातल्या प्रपोर्शनचा अभ्यास करून एक छोटंसं मंदिर करायचा मी प्रयत्न केलेला. आणि हे साधारणतः मंदिर दोन हजार सोळाला पूर्ण झालं. दोन हजार अठरा सा दोन हजार सतरा साली पूर्ण झालं. दोन हजार अठरा सालचा स्मार्ट सिटी अवॉर्ड याला मिळाला. तर आता आपण जर सोशल इम्पॅक्ट बघितला तर प्रत्येक सणाला इथं खूप गर्दी असते. दररोज संध्याकाळी लोक फिरायला येतात, दर्शनाला येतात. आणि आपण जो म्हणतो की पब्लिक प्रोजेक्ट्स मधला सोशल इम्पॅक्ट तो इथं बघायला मिळतो. लोक खूप चांगल्या प्रकारे हा कॅम्पस, हे मंदिर होलिस्टिकली आणि हेल्थ वाईज यूज करतायत. तर हे बघून नक्कीच आनंद वाटतो. हे नाग मंदिर लोकल मटेरियल, लोकल टेक्निक आणि लोकल लेबर यांच्याकडून झालेलं आहे. त्यामुळं हे एक चांगलं सस्टेनेबल मॉडेल आपल्याला म्हणता येईल.
Thank you.
मी प्राध्यापक डी के जाधव इथं राहायला आल्यानंतर मूलतः की ही जिल्हा परिषद कॉलनी नागदेवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीत येते. नागदेवाडी येथे नागदेवाडी येथे हे नागदेवता हे ग्रामदैवत आहे, परंतु आमची कॉलनी ही नागदेवाडीपासून साधारणतः तीन साडेतीन किलोमीटर असल्याने येथील लोक ओढ असूनही स्वतःची नोकरी व्यवसाय यामुळे दररोज नागदेवाडीला जाणं शक्य नसल्यामुळे येथील कॉलनीतील रहिवाशामधूनच हा विचार पुढं आला की आपण इथं नागदेवतेची प्रतिष्ठापना करूया, छोटंसं मंदिर बांधूया आणि इथंच सर्व भाविकांची, ग्रामस्थांची, रहिवाशांची सोय होऊ शकेल. येथील लोकांनी स्वेच्छेने प्रत्येक कुटुंबाकडून किमान एक तीन हजार रुपये जमा केले जावेत आणि या विचाराला सर्वांनी चालना दिली. सर्वांनी हा विचार पुढे नेला आणि अशा प्रकारे हे मंदिर बांधण्यासाठी जो अपेक्षित एकूण मंदिराची रचना करण्यासाठी जे एस्टिमेट होतं तेवढा निधी सहजरित्या सर्वांच्या सहकार्यानं आम्ही उभा केला. आणि या मंदिराचं मंदिर बांधण्यासाठी प्रथम आम्ही सोळा फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी सर्वांच्या सहकार्यानं तीस एप्रिल सतरा रोजी हे मंदिर पूर्ण केलं आणि तीस एप्रिल सतरा रोजी या मंदिराची प्राणप्रतिष्ठा आणि विधिवत पूजा करून हे मंदिर या नागदेवाडी परि परिसरामध्ये ज्या अनेक कॉलन्या आहेत, आम्ही ग्रामीणमध्ये असून सुद्धा अवतीभोवतीच्या सर्व कॉलनी वासियांची या जिल्हा परिषद कॉलनीमार्फत एक प्रकारे दर्शनाची, नागेश्वराच्या द दर्शनाची सोय करण्यात आली. आणि पूर्वी येथे की अगदी ही नाग टेकडी म्हणून ओळखलं जात होतं. दररोज आम्हाला नाग दिसायचे, लोक मारायचे. मग त्यातून की आपण नागदेवतेचा अधिवास निर्माण करूया. हे मंदिर बांधल्यानंतर आता इथं नागदेव म्हणजे नागाचं दर्शन होणं हे दुर्मिळ झालेलं आहे, कारण आम्ही अधिवास तयार केलेला आहे. आणि यातून ही मंदिराची रचना, मंदिराची कल्पना पुढे आल्यानंतर देशातील देवदेवतांचा अभ्यास करणारे उमाकांत राणिंगा सर आणि प्रसन्न मालेकर या दोन तज्ज्ञांचं सहकार्य घेऊन या दोघांच्या देखरेखीखाली या मंदिराची पूर्ण रचना केली. तीस एप्रिल सतरा रोजी मंदिर पूर्ण झाल्यानंतर पुढे केंद्र सरकारच्या ग्रामीण मंदिराच्या स्पर्धेमध्ये या नागेश्वर मंदिराचा देश पातळीवर पंचवीस मे दोन हजार अठरा रोजी पहिला नंबर आला आणि हा आमचा सन्मान होता. आम्ही पाच लोक की दिल्लीला जाऊन हे सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र घेण्यासाठी गेलो. याचं कारण आम्हाला ह्या नवनिर्मितीचा खूप आनंद झालेला होता. इथे शेष नागाचा अधिवास त्यांनी निर्माण केला. याचं कारण असं की जेव्हा नागदेवता महालक्ष्मीच्या दर्शनाला गेले तेव्हा गरुडीच्या भीतीनं ते दर्शन घ्यायला घाबरत होते. तेव्हा महालक्ष्मीनं गरुडाला विनंती केली की नागदेवता दर्शन घेऊन जाऊ देत. तेव्हा ह्या करवीर पीठाच्या महालक्ष्मीच्या भिन्न दिशांना ही नागदेवता गेलेली आहे आणि विशेषतः महालक्ष्मीच्या पश्चिमे या पश्चिम परिसरामध्ये शेष नागाचं वसतिस्थान आहे. त्यामुळे आम्ही शेष नागाचाच अधिवास निर्माण केलेला आहे. अनेक ठिकाणी आपण नागदेवतेची मंदिर पाहतो, मंदिराला कळस असतो, पण आम्ही मन संतोष रामाणेंनी या मंदिराची रचना करतानाच काही भाविकांना प्रत्यक्ष मंदिरात येऊन दर्शन घेणं शक्य नाही, त्यांनी रस्त्यावरूनच नागदेवतेचं दर्शन होण्यासाठी पूर्णतः या मंदिराच्या कळसावरती नागदेवतेचं म्हणजे वेटोळ घातलेली नागदेवताच नागदेवतेचा फणावरती आहे. हे आणि हे एक वैशिष्ट्यपूर्ण आहे. विशेषतः आपल्याला अन्य देवदेवतांचा देवदेवतांचं दर्शन घेताना असं वैशिष्ट्यपूर्ण शिखर दिसत नाही, मात्र ही बाबसुद्धा या मंदिराच्या रचनेमध्ये साध्य झाली.
देश पातळीवर नाव गाजवलेल्या अशा या शेषनागाच्या मंदिराची आपण आज माहिती घेतली. अतिशय सुंदर, मनाला अगदी भावणारं असं मंदिर. पाहता क्षणी देवाच्या नजरेला नजर मिळते आणि प्रत्यक्षात देवच भेटल्याची अनुभूती येते. असं हे सुंदर नागदेवतेचं मंदिर आपल्याला आज पाहायला मिळालं. अशाच पद्धतीच्या स्पेशल स्टोरी पाहण्यासाठी TV नेक्स्ट मराठीला सबस्क्राईब करा, शेअर करा. टीव्ही नेक्स्ट मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.